व्यक्तीसाठी तुम्ही तुमचं बहुतेक वेळ जो आहे, तुमची ऊर्जा जी आहे ती खर्च केली होती, परंतु त्या व्यक्तीला त्याचा काही फरक पडला नाही. तुम्ही जितके एफर्ट्स टाकले त्याच्या विरुद्धच ती व्यक्ती वागत गेली. त्या व्यक्तीने तुम्हाला कदाचित तुमच्याशी बोलणं बंद केलं असेल, तुम्हाला दूर केलं असेल तुमच्या आयुष्यातून. तुम्ही जे त्यांच्यासाठी केले त्याचा त्यांनी बिलकुल विचार केला नसेल आणि तुम्हाला इथे निग्लेक्टेड तुम्हाला केलं असेल. तर नक्कीच या बाबतीमध्ये आपल्याला आज काही संदेश मिळत आहेत तर ते आपण पाहणार आहोत की हे सर्व तुमच्या जीवनामध्ये का घडले आणि यावरती काय करायला पाहिजे. या बाबतीमध्ये आपण डिवाइन गायडन्स घेणार आहोत. Let's see, आज आपल्याला कमला देवी माता आणि दुर्गा कालिका काय गाईड करत आहे, त्याबरोबर एंजल्सचंही आपण गायडन्स घेत आहोत. तर नक्कीच येथे आपल्याला एंजल्स येथे गाईड करत आहेत की ask your angel. Ask your angel म्हणजे आपण एंजल्सलाच विचारलेलं आहे की ही सर्व परिस्थिती का उद्भवलेली आहे. तर लिसन टू your intuition. तर एंजल्स तुम्हाला इथे गाईड करत आहे. तुमच्या अंतर्मनातून तुम्हाला काय आवाज येत आहे सध्या. तुम्ही इथून मागे ज्या व्यक्तीच्या पाठीमागे खूप जास्त धावत होतात त्या व्यक्तीने कदाचित तुम्हाला तेवढं व्हॅल्यू नसेल केलं, तुम्हाला निग्लेक्ट केलं असेल, पण तरीसुद्धा तुम्ही एक काहीतरी ओढ म्हणा किंवा त्या व्यक्तीविषयी काही ना काहीतरी तुमच्या मनामध्ये खूपच जास्त प्युअर भावना होत्या म्हणून तुम्ही त्या व्यक्तीच्या एनर्जीच्या पाठीमागे जात होतात, बट परंतु ती व्यक्तीने तुम्हाला कधीही व्हॅल्यू केलं नाही, तुम्हाला समजून घेतलं नाही. अशा प्रकारची एनर्जी आपल्याला तुमच्या भोवती दिसून येत आहे. तर येथे एंजल्स तुम्हाला गाईड करत आहे, let go करण्याची गरज आहे. त्या व्यक्तीला तुम्हाला सध्या तुमच्या जीवनातून let go करण्याची गरज आहे. तुमची हेल्थ जी आहे त्या हेल्थकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. इम्प्रूव्हिंग हेल्थ, तुमच्या हेल्थकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, कारण की त्यानंतर तुमची जी काही सध्याची सिच्युएशन आहे त्यामध्ये आपल्याला बदल होताना दिसून येत आहे. The situation will improve म्हणजे चांगले बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. पहा कसं असतं, एखाद्या घटनेच्या पाठीमागे आपण जेव्हा जास्त जातो किंवा एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे जेव्हा आपण जास्त जातो त्यावेळेस ती व्यक्ती आपल्याला दूर करत असते. आपण मग विनाकारण त्या व्यक्तीच्या मागं आपली एनर्जी खर्च करत असतो. आपण इकडे भरपूर आपलं दाखवतोय की आपलं खूप प्रेम आहे, आपण खूप जास्त तुमच्यासाठी पार जीव द्यायला तयार झालेलो आहोत, परंतु त्या व्यक्तीला त्याचं काही घेणं देणं नसतं. ती व्यक्ती निघून जात असते तुमच्या जीवनातून. तर हे सर्व तुमच्या जीवनामध्ये का घडलेलं आहे तेही आपण पाहणार आहोत. तर नक्कीच येथे दिसून येत आहे काही कर्मा बॅगेजेस होते, काही कार्मिक रिलेशनशिप होते जे तुमच्या जीवनामध्ये आलेले होते आणि त्यामुळे जे मागील काही राहिलेले कर्मा होते ते इथे तुम्हाला परतफेड करायची होती. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी तुमच्या जीवनामध्ये झालेल्या आहेत.
ज्या काही व्यक्तीसाठी तुम्ही एवढं सगळं स्ट्रगल केलं, एवढं सगळं तुम्ही म्हणजे त्या व्यक्तीभोवती गुंडाळून ठेवलं होतं स्वतःला, परंतु त्या व्यक्तीला त्याचं काही घेणं देणं नव्हतं. तर हे सर्व कर्मा होते आणि त्याचा हिशोब येथेच झाला आणि त्यामुळे ती व्यक्ती आता कदाचित तुमच्या जीवनामधून निघून गेली असेल. परंतु तुम्हाला त्या व्यक्तीमागे खूप जास्त दुःखी व्हायचं नाही. जे काही होतं ते डिवाइनच्या मर्जीनुसारच होत असतं आणि आपल्याला आपण तर सोल आहोत, आपण तर नेहमी, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये कदाचित हे सांगत असेल, प्रत्येकच व्हिडिओमध्ये सांगत असेल की आपण बॉडी नाही आहोत, आपण एक सोल आहोत, आपण माइंड पण नाही आहोत, आपण जे काय विचार करतो ते पण आपण नाही आहोत. तर आपल्या सोलला येथे येऊन काही ना काहीतरी अनुभव घ्यायचे असतात आणि तेच अनुभव आपण प्रत्येक जन्मामध्ये घेत असतो. ह्या जन्मामध्ये जो काही अनुभव आपण घेत आहोत ते आपल्या सोलनी निवडलेला असतो, आपल्याच आत्म्याला तो अनुभव घ्यायचा असतो. समजा जर तुम्हाला तुमच्या आत्म्याला जर हा अनुभव घ्यायचा असेल की मला ब्रेकअपची सिच्युएशन अनुभवायची आहे, तर ती सिच्युएशन तुम्ही ह्या लाईफ टाईममध्ये अनुभवता आणि मग नंतर तुम्ही दुःखी होता. यामध्ये तुम्ही किती काळ जरी दुःखी राहिलात, काही जरी झालं तरी जर तो तुमचा अनुभव होता तर तो तुम्हाला घेऊन पुढे जायचं आहे. मे बी असू शकतं तुम्हाला तुमच्या पार्टनरनी धोका दिला असेल, तुमच्या पर्सननी तुम्हाला दूर केलं असेल, तुमच्या जीवनामध्ये काही खूप जास्त लोकांनी तुम्हाला सतावलेलं असेल, लोकांनी तुम्हाला नेहमी विश्वासघात केला असेल तुमचा, तर हे तुम्हालाच डिवाइनने काही अनुभव देण्यासाठी, घेण्यासाठी येथे पृथ्वीवरती पाठवलेला आहात. कारण की आपल्याला माहिती आहे आपण तर इथले नाहीच आहोत. नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्यातील जी काही भावना आहे, आपल्याला येथे नेहमी सतत निगेटिव्ह, कधी पॉझिटिव्ह, कधी सकारात्मक, कधी नकारात्मक इथून मागच्या काळामध्ये दिसून येत आहे. चारियटचं कार्ड येथे इंडिकेट करतंय की तुमच्या आयुष्याची कसली तरी जर्नी सुरू आहे. मे बी ती ट्विन फ्लेम जर्नी असेल, Soulmate जर्नी असेल आणि तुम्ही येथे विचार करत आहात की तुमचे पर्सन तुमच्या जीवनामध्ये का येत नाहीयेत, का येत नाहीयेत आणि ह्या बाबतीमध्ये तुमचा खूप जास्त विचार येथे सुरू आहे. तर येथे तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे की त्या पर्सनच्या मागे जाऊन तुमची एनर्जी, तुमची ऊर्जा तुम्हाला दुःखी करून घ्यायची नाहीये. तर येथे तुम्हाला जी काही सिच्युएशन आहे ती let go करायची आहे, त्या व्यक्तीला तुम्हाला जाऊ द्यायचं आहे, त्याच्या आयुष्यामध्ये त्याला जगायचं आहे, त्याला जगू द्यायचं आहे त्याच्या पद्धतीने. परंतु ती व्यक्ती तिकडे आनंदात जगत आहे, मग तुम्ही इथे कशासाठी तुमचं अश्रू गाळून किंवा दुःख व्यक्त करून तुम्ही असे किती दिवस राहिलात तरी तुमच्या आत्म्याला त्याचा काही फरक पडणार नाही, कारण की तुम्हाला त्या आत्म्याला काही घेणं देणं नाही. तो फक्त येथे एक्सपिरियन्स घेण्यासाठी आला होता, एक्सपिरियन्स घेतला, आता पुढील एक्सपिरियन्सकडे तुम्हाला जायचं आहे, पुढील अनुभवाकडे तुम्हाला जायचं आहे. म्हणजे हा अनुभव घेऊन तुम्हाला पुढील अनुभव घ्यायचे आहेत आणि मग प्रत्येक जन्मामध्ये जे जे अनुभव कंप्लीट करून आत्मा जेव्हा फुलफिल होतो त्यावेळेस आत्मा मुक्त होतो, हे आपल्याला माहिती आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्येच हे सांगत असते. तर येथे तुम्हाला असू शकतं काहींच्या बाबतीमध्ये डिप्रेशनची एनर्जी आहे, कोणीतरी त्यांना सोडून गेलंय म्हणून खूप जास्त ते नकारात्मक ऊर्जेमध्ये आहे, ती व्यक्ती मागे यावी म्हणून सुद्धा त्यांनी खूप जास्त प्रयत्न केलेले आहे. काही तंत्रमंत्र म्हणा किंवा स्पेलवर्क म्हणा किंवा इतरही गोष्टींचा त्यांनी सहारा घेतलेला आहे. परंतु हा तुमचा अनुभव होता जो तुम्ही घेतलाय आतापर्यंत.
तर नक्कीच येथे स्ट्रगलची स्थिती आहे. मे बी तो स्ट्रगल फायनान्शियल रिलेटेड आहे असू शकतं. काहींच्या बाबतीमध्ये सगळ्याच बाजूनी स्ट्रगल आहे, सगळ्याच बाजूनी संघर्ष आले. म्हणतात ना, संकट आले की एका बाजूनी नाही येत, सगळीकडूनच ते आपल्याला घेरतात. तर येथे दिसून येत आहे जसे की तुमच्या पार्टनरचे तुमच्या बाबतीमध्ये येथे अलगाव झालेला आहे, सेपरेशन झालेलं आहे. त्याच पद्धतीने काही आर्थिक अडचणींनी तुम्हाला खूप जास्त घेरलेले आहे. येथे हे दोन कार्ड इंडिकेट करते खूप जास्त फायनान्शियल कंडिशन तुमची येथे बिकट झालेली आहे. ती पर्सन गेली म्हणून नाही, तर जे काही कर्मा तुमचे आहेत क्लिअर करायचे आहेत ते येथे शनी महाराज येथे त्यांची ऊर्जा जाणवत आहे. कारण की हे 8 नंबरचं कार्ड आहे. 8 नंबर हा कर्मांना दर्शवतो आणि 8 नंबर हा शनी महाराजांचा सुद्धा नंबर आहे. तर नक्कीच काहींच्या बाबतीमध्ये साडेसाती सुरू आहे, शनीची साडेसाती, अंतर्दशा, महादशा असण्याची सुद्धा शक्यता आहे. तसेच काही बाबतीमध्ये तुम्हाला येथे आरामही दिला जात आहे. म्हणजे काही तुम्हाला असे काही संदेश मिळतील, असे काही व्हिडिओ तुम्हाला मिळतील ज्यातून तुम्हाला या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी मदत मिळेल. जसे की माझे व्हिडिओ आहेत किंवा इतरही कुणाचे व्हिडिओ तुम्हाला मिळतील. तर नक्की सोशल मीडियाशी तुम्ही कनेक्टेड असाल तर चांगले चांगले जे काही तुम्हाला व्हिडिओ मिळत आहेत किंवा काही संकेत तुम्हाला मिळत आहेत तर नक्कीच तुम्हाला ते ग्रॅब करायचे आहेत, कारण की ते तुमच्यासाठी संकेताचं कार्य करत आहेत, तुमच्यासाठी ते साईनचं कार्य करत आहेत की ह्या परिस्थितीतून तुम्हाला बाहेर पडायचं आहे, या परिस्थितीमध्ये अडकून राहायचं नाहीये. कारण की जर तुम्ही याच परिस्थितीमध्ये अडकून राहिलात तर मग पुढचं तुम्हाला स्टेप, पुढचा एक्सपिरियन्स तुम्हाला दिला जाणार नाही. तर जे काही गोष्टी घडल्या, जे काही झालं त्याला विसरून जा आणि पुढील एक्सपिरियन्स डिवाइनला मागायचा आहे, तुम्हाला युनिव्हर्सला मागायचा आहे, म्हणायचं आहे की मी आता ह्या एक्सपिरियन्समधून भरपूर काही शिकलोय आणि मला आता याच्यातून भरपूर काही उत्तरही मिळाले, आता मला नेक्स्ट एक्सपिरियन्स दिला जावा. अशाही प्रकारची तुम्ही मागणी युनिव्हर्सला करू शकता. कारण की येथे आपल्याला दिसून येत आहे बॉटमची एनर्जी व्हील ऑफ फॉर्च्यूनची आहे. व्हील ऑफ फॉर्च्यून येथे इंडिकेट करत आहे जी काही परिस्थिती होती ती आधीच लिहिलेली असते आपल्या जीवनामध्ये की ही व्यक्ती आता ह्या वेळेस ह्या जन्मामध्ये आपल्या इथे भेटणार आहे, मग असं होणार आहे, मग पुढे हे होणार आहे, मग हा कार्मिक असेल तर तो माझ्या जीवनामध्ये येणार आहे, कर्मा क्लिअर करून जाणार आहे, किंवा जे काही लेना देना आहे वो यही पे हमको पुरा करना पडता है. तर हे सर्व काय आहे आपल्या डेस्टिनीमध्ये लिहिलेलं असतं, काही गोष्टी आपल्या कर्मामध्ये लिहिलेल्या असतात. तर ज्या गोष्टी लिहिलेल्या आहेत आणि ज्या तुमच्या आहेत त्या तुमच्याकडे युनिव्हर्स नक्की घेऊन येईल, ब्रह्मांड नक्की घेऊन येईल. तर येथे युनिव्हर्सला काही फरक पडत नाही. तुम्ही किती दिवस रडत बसलात त्या व्यक्तीसाठी किंवा ती व्यक्ती का गेली, ती माझ्यासाठी परत येईल, मी तिच्यासाठी हे करेल, ते नाही. त्या व्यक्तीचं जिथे कर्म आहे ती व्यक्ती तेथेच जाणार आणि तुमचा कर्म जिथे आहे तिथे तुम्हाला जावं लागणार आहे. मग लवकरात लवकर ह्या परिस्थितीतून बाहेर पडलात आणि एखाद्या नेक्स्ट एक्सपिरियन्ससाठी तुम्ही तयार झालात तर येथे डिवाइन तुम्हाला नक्की सहकार्य करेल, कारण की ते तुमच्या डेस्टिनीमध्ये लिहिलेलं आहे. लवकरात लवकर हे जे काही तुमच्या जीवनाचे जे काही अनुभव आहेत ते तुम्हाला घ्यायचे आहेत आणि नेक्स्ट एक्सपिरियन्ससाठी तुम्हाला तयारही राहायचं आहे. तर खूप जास्त दुःखी एनर्जीमध्ये राहू नका, यातून बाहेर पडण्यासाठी तुम्हाला डिवाइन गाईड करत आहे. कुणाही मागं लाचार होऊ नका. हे बघा, ही जी व्यक्ती आहे आपल्याला दिसून येत आहे एका महिलेमागे खूप जास्त लाचार झालेला आहे. मेल फिमेल एनर्जी कोणीही असो, तर कुणा व्यक्तीसाठी लाचार होऊ नका, धनासाठी सुद्धा लाचार होऊ नका. तर येथे तुम्हाला सर्व काही गोष्टी वेळेवर दिल्या जातील. असं होत नाही की डिवाइन तुम्ही कर्म करत आहात आणि तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. तुम्ही जर चांगले कर्म केलेले आहे तर एक ना एक दिवस तुम्हाला सक्सेस नक्की मिळेल. म्हणजे आज नाही मिळणार पण एक दिवस नक्की मिळेल, हे ध्यानात तुम्ही ठेवायचं आहे. कारण की स्ट्रगल जितका आपण करतो तितकंच आपल्याला त्याचा सक्सेसही तेवढाच चांगल्या प्रमाणात आपल्याला येथे मिळत असतो. तर नक्कीच डिवाइन एनर्जीज तुम्हाला येथे गाईड करत आहे की कुणा एका पर्सन मागे अडकून राहू नका, कुणा भोवती अडकून राहू नका. तर तुमच्या जीवनामध्ये जे काही तुमचं डिवाइन पर्पज दिलेलं आहे, तुम्हाला जे काही सोल पर्पज मिळालेलं आहे त्यावरती तुम्हाला फोकस करायचा आहे. हे सर्व मायामोह आहे. आपण हे सगळं मी मागे सांगितलं, it's a game. आपण हे गेम खेळत आहोत आणि या गेममध्ये आपण कशा प्रकारे खेळायचं हे आपल्या हातात आहे. जर आपण एखादा गेम एखादा खेळता खेळता आपण हरलो तर मग आपण रडत बसतो का आयुष्यभर? नाही ना, आपण दुसरा गेम सुरू करतो की नाही. तशाच प्रकारे तुम्हाला दुसरा नेक्स्ट लेवलवरती तुम्हाला let's see. Okay, तर लवकरच काही गोष्टी आउट ऑफ the box तुम्हाला मिळताना दिसून येत आहे. सरप्राइजेस तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. निगेटिव्हिटी जी होती ती दूर होताना दिसून येत आहे. क्वीनची एनर्जी तुमची असणार आहे भविष्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे. क्वीन म्हणजे राणीसारखी तुमची ऊर्जा, म्हणजे पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा आपल्याला येथे दिसून येत आहे. तसेच काही गोष्टी ज्या होत्या त्यांचा अंतही, ब्लॅक एनर्जीचा अंतही होताना आपल्याला दिसून येत आहे. चुकीच्या गोष्टींना आता डिव्हाइन एनर्जीज तुम्हाला तुमच्यासाठी ठेवणार नाहीये, कारण की आता तुम्ही लाईटमध्ये आलेले आहात, प्रकाशामध्ये आलेले आहात. कुठल्याही चुकीच्या गोष्टी डिव्हाइन तुमच्या आजूबाजूला सुद्धा फिरकू देणार नाही आहे. तर काही नवीन गोष्टी तुमच्याकडे ऑफर होताना दिसून येत आहे. मे बी ते न्यू रिलेशनशिप, नवीन नातं तुमच्या जीवनामध्ये येताना दिसून येत आहे. काही जॉबशी रिलेटेड किंवा इतरही बिझनेसच्या रिलेटेड काही नवीन गोष्टी तुमच्या जीवनामध्ये आपल्याला येताना दिसून येत आहे, तर त्या तुम्हाला स्वीकारायच्या आहेत. कालच मी एक रेनबो पाहिला आकाशामध्ये हा इंद्रधनुष्य, तर ते खूप छान होतं आणि असू शकतो तुमच्याही जीवनामध्ये काही नवीन रंग येत आहे, काही नवीन मॅजिक मुवमेंट तुमच्या जीवनामध्ये येताना आपल्याला दिसून येत आहे. मग तुम्ही त्यासाठी काय करायला पाहिजे तर प्रेयर करा. डिवाइनची प्रार्थना कधीही वाया जात नाही. प्रेयर करायची आहे तुम्हाला, प्रार्थना करायची आहे. आपण जे काही प्रार्थना करतो त्या नक्कीच देवापर्यंत पोहोचवतात. तर जर तुम्ही डिवाइनची सेवा करत असाल, जर शिवांची सेवा करत होता आणि कालिका मातेकडे जाण्याची तुमची इच्छा होत आहे तर नक्कीच शिवांनी तुमची सर्व इच्छा जी आहे ती पूर्ण केलेली आहे. कालिका मातेची सेवा करत आहात आणि शिवांकडे जाण्याची इच्छा होत आहे तर कालिका मातेने तुमचं सगळं ऐकलेलं आहे, तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. तर येथे जे काही प्रार्थना करत आहात तर त्यांना खूप जास्त महत्त्व आहे. तर नक्कीच प्रेयर्स करत राहा, प्रार्थना करत राहा. तुमच्याकडे खूप छान गोष्टी चांगल्या वेळेवर येत आहेत. द कॅट्रॉसचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की तुमच्याकडे काही गोष्टी ज्या आहेत खूप चांगल्या आणि योग्य वेळेवर येताना आपल्याला दिसून येत आहे. द कॅरॉसचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की खूप ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या जीवनामध्ये येत आहेत त्या योग्य वेळेवर येताना, सही समय म्हणजे योग्य वेळेवर त्या गोष्टी तुमच्याकडे येत आहे. तुम्हाला वेट करायची आहे, पण वेट करायची आहे म्हणजे रडत बसायचं नाही आहे. लवकरच वाईट गोष्टींचा सर्वनाश होताना आपल्याला दिसून येत आहे. जे काही समजा असू शकतं ते रिलेशनशिप तुमच्यासाठी योग्य नव्हतं म्हणून ते तुमच्या जीवनामधून निघून गेलेलं आहे. असे काही नातेसंबंध किंवा अशा काही गोष्टी ज्या खूप जास्त निगेटिव्ह होते तुमच्यासाठी. हे बघा, डिवाइन आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे असतं, डिवाइन आपल्याला तेच देतं जे आपल्यासाठी योग्य असतं. तर नक्कीच येथे दिसून येत आहे की वाईट ज्या गोष्टी तुमच्यासाठी सर्व्हाइव्ह करणार नव्हत्या तर त्यांचा नाश होत आहे. काही पॉझिटिव्हिटी, सकारात्मकता तुमच्याकडे येत आहे. तुम्ही ब्रह्मांडाशी कनेक्टेड आपल्याला येथे दिसून येत आहे. न्याय झालेला आहे तुमचा, न्याय झालेला आहे. द जजचं कार्ड येथे इंडिकेट करत आहे की न्याय झालेला आहे तुमच्या बाबतीमध्ये. जर एखादा रिलेशनशिप तुमच्या जीवनामधून गेलं असेल किंवा तुम्हाला एखादा जॉब मिळाला नसेल, एखादा बिझनेस तुमचा नसेल चालला तर तो तुमच्यासाठी नव्हता, त्यातून तुमचं नुकसान झालं असतं, त्यामुळं डिवाइनने ते तुम्हाला दिलेलं येथे नाही आहे. द डिस्ट्रॉयरची एनर्जी, the destroyer कोण आहे तर शिवजी आहेत. आपल्याला माहिती शिवजी हे डिस्ट्रॉयर आहे, सर्व नाश करणारे आहेत ते, विध्वंसाचे देव आहेत ते. तर नक्कीच तुम्हाला इथे ऊर्जा मिळत आहे द डिस्ट्रॉयरची, शिवांची सुद्धा. तर येथे नक्कीच आपल्याला शिवशक्तीची ऊर्जा जाणवलेली आहे, त्याबरोबर मा कालीची ही ऊर्जा आपण येथे घेतलेली आहे. तर ज्या काही गोष्टी होत्या ज्या तुमच्यासाठी योग्य नव्हत्या तर त्या तुमच्या जीवनामधून तुम्हाला let go करायच्या आहेत. एंजल्सचं पण हेच म्हणणं होतं. तर नक्कीच ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा. जय मा काली, जय मा दुर्गा, जय मा अंबा.
I Tulja Bhavani तुम्ही कमेंट नक्की करायचीच आहे. तसेच ज्यांना पर्सनल रीडिंग हवे आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला WhatsAppवरती कॉन्टॅक्टही करायचा आहे. So thank you so much.